नवी मुंबईतल्या तुर्भेमध्ये पाणी साचलंय. तुर्भेतल्या सबवेत पाणी साचलंय आणि पाणी साचल्यामुळे वाहतुकीचा या ठिकाणी खोळंबा झालाय. रेल्वे स्टेशन परिसरामध्ये पाणी साचलंय, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास सध्या सहन करावा लागतोय. अशा पाण्यामधूनच त्यांना वाट काढावी लागते. नवी मुंबईमध्ये तुर्भे इथं पाणी साचलेलं आहे. तुर्भेतल्या सबवेत पाणी साचलंय आणि त्यामुळे वाहतुकीचा यामुळे खोळंबा निर्माण झालेला आहे. तुर्भेतल्या सबवेतली दृश्य आहेत. पाणी साचल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. रेल्वे स्टेशन परिसरामध्ये हा सबवे आणि या अशा सबवेमधून नागरिकांना वाट काढावी लागते. तुर्भे स्टेशनच्या सबवेमध्ये खरं तर दरवर्षी पावसामध्ये मोठा पाऊस जेव्हा होतो तेव्हा अशा प्रकारे पाणी साचतं आणि नागरिकांचे हाल होत असतात. या पावसाच्या पाण्यातून नागरिकांना साचलेल्या पाण्यामधून वाट काढत जावं लागतं. सबवेमध्ये अशा प्रकारे पाणी साचलंय.
Navi Mumbai पनवेल उरण परिसरामध्ये आज पावसाने झोडपून काढलेले आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे अ, नवी मुंबईचे जे रेल्वे स्थानक आहेत ती पाण्याखाली गेलेली दिसतात. म्हणजे एकंदरीतच नवी मुंबईतली रेल्वे स्थानक ही भुयारी मार्ग आतून असल्यामुळे बऱ्याचशा रेल्वे स्थानकांमध्ये अशी परिस्थिती आपल्याला दिसून येते. आपण सध्या आहोत तुर्भे रेल्वे स्थानकामध्ये, जिथे आपण बघतोय की कशा प्रकारे पाणी साचलेलं आहे. दरवर्षीच हे पाणी साचतं कारण अ, सखल भागामध्ये Navi Mumbai आहे आणि त्याच्यामध्ये जेव्हा भरतीची वेळ असते आणि पाऊस पडल्यानंतर पाणी मात्र सखल भागात साचायला लागतं आणि याचा फटका आपण बघतो प्रवाशांना अ, बसलेला दिसून येतोय. प्रवासी अ, पाण्यामधून वाट काढत प्लॅटफॉर्मकडे जात आहे. जवळपास अ, ब- आपण बघतो स- कोपरखैरणे असेल, तुर्भे असेल, या रेल्वे स्थानकांवरती अशी परिस्थिती आपल्याला दिसून येते. तसेच उरण मार्गावरील देखील रेल्वे स्थानकांवर अशा प्रकारची अ, परिस्थिती आहे. आपण अ, प्रवाशांना अ, विचारून बघूया एकंदरीत की अ, कशा प्रकारे अ, पा- त्यांना याची अ, अ, गैरसोय होत आहे. एकंदरीत आपण बघतोय की या पावसामुळे प्रवाशांची अ, जी आहे ती गैरसोय होताना दिसत आहे. पाण्याचा जो प्रवाह आहे, अ, पाणी जे आहे ते या अ, भुयारी मार्गात साचल्यामुळे प्रवाशांना याचा त्रास होताना दिसतोय. आप अ, नीचे से देख आ, आ, आलेला आहात, आप नीचे से आए हैं, कैसे पानी भरा हुआ है उसमें से आप आए?
ये पानी कहाँ से लीक होके आता है मालूम नहीं. अभी सेकंड राउंड में भी पानी आ गया है. वैसे तो हर दिन तो नहीं रहता है. और ये पाइप वगैरह चालू किया है, वो पानी उसका भी पता नहीं. सुबह में आए थे जब भी पानी था, अभी भी जा रहे हैं तो पानी है.
म्हणजे आपण बघतो की सकाळी देखील जेव्हा प्रवासी अ, कामाला जात होते तेव्हाही पाणी होतं आणि आता पुन्हा येत आहेत तेव्हाही पाणी आहे. पाणी काढण्याचं काम सिडको प्रशासनाकडनं सुरू असलं तरी पण अ, सतत पाऊस पडत असल्यामुळे याच्यामध्ये माझा खंड पडलेला आपल्याला दिसून येत आहे. भुयारी मार्गांमध्ये पाणी साचले दिसून येत आहे. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.